प्रश्न पहिला, पश्चिम घाटामधील घाट रस्ते कोणते प्रसिद्ध आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे आंबोली घाट, कुंभार्ली घाट, भोर घाट, कसारा घाट. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील कोणता प्रदेश साखर उत्पादनात आघाडीवर आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, कोल्हापूर. प्रश्न तिसरा, तापी नदी कोणत्या दिशेने वाहते? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे पूर्व ते पश्चिम, अरबी समुद्राकडे. प्रश्न चौथा, जायकवाडी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे औरंगाबाद, पैठण. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न सहावा, सिंचनाच्या दृष्टीने प्रमुख धरण कोणते आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे कोयना धरण. प्रश्न सातवा, राजापूर उष्ण जलस्रोत कोणत्या जिल्ह्यात आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे रत्नागिरी. प्रश्न आठवा, सातपुडा पर्वतरांगेचा काही भाग महाराष्ट्रात आहे का? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा.
तुमचं बरोबर उत्तर आहे होय, उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे भाग. प्रश्न नववा, महाराष्ट्रात सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे मुंबई सिटी. प्रश्न दहावा, महाराष्ट्रातील सर्वात लांब समुद्र किनारा कोणत्या जिल्ह्याला आहे? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे रत्नागिरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.